नाट्यछटा सादर करत आहे. माझ्या नाट्यछटीचे नाव आहे नकोच ते शिकणं आणि ऑफिसर होणं. खरंच बाई, नको ते शिकणं आणि ऑफिसर होणं. त्यापेक्षा मी नुसते एक छान आईच होईल. का ते सांगू? सांगते ह. अहो, शाळेला सुट्टी होती म्हणून मी माझ्या मैत्रिणीच्या घरी राहायला गेले होते. खूप मज्जा मज्जा आली. संध्याकाळी पाऊस पडला, गारा पडल्या. काय म्हणता, आम्ही वेचल्या का? हो, वेचल्या ना. त्या मैत्रिणीचे आई बाबा सुद्धा आले होते. पावसात घरात आल्यावर त्या मैत्रिणीच्या आईने आमचे केस पुसले, छान विक्स लावलं आणि सुंदर कपातून आल्याचा गरमागरम चहा दिला. अगदी जाहिरातीत दाखवतात तसं. ह, माझी आई पण असं करते का? नाही हो, ती खूप शिकले, ऑफिसर आहे ना मोठी. मोठी आहे म्हणून तिला वेळच नसतो. पावसात भिजून आजारी पडली तर तिचं ऑफिस बुडेल ना. विक्स लावणं, चहा करून देणं, पिंकी बेटी असं लाड करणं, गोष्टी सांगणं तिला जमतच नाही. म्हणूनच मला वाटतं नको ते शिकणं आणि ऑफिसर होणं. मी माझ्या मैत्रिणींना सुद्धा घरी बोलावू शकत नाही. का? काय, आईचं ऑफिस असतं, तिला त्रास होतो म्हणून. आजी राहायला आली होती तेव्हा फक्त एकदा मी माझ्या मैत्रिणीला घरी राहायला बोलवलं तर लगेच तिची आई तिला न्यायला आली आणि काय म्हणाली, ऐका ना, बेटा तेरे बगैर घर सुना लगता है, घर में सन्नाटा अच्छा नहीं लगता, तेरे बगैर दिल नहीं लगता. अगदी सिनेमात दाखवतात तसं वाटलं ना सगळं. पण मी दिवसभर जरी घरात नसले आणि थोड्या वेळ जरी आईशी बोललं तरी आई लगेच म्हणते, जा बाहेर खेळ, थोडी शांतता होईल घरात. तिला तिला बाबांशी काहीतरी बोलायचं असतं ना. म्हणून म्हणते मी मुळीच जास्त शिकणार नाही आणि ऑफिसरही होणार नाही. जास्त शिकायचं ना आपल्या मुलांशी असं वागायचं. मला नको ते शिकणं आणि ऑफिसर होणं. आजी मला म्हणते, किती चुरू चुरू गोड बोलतेस ग पोरी, वकील हो वकील. मला सुद्धा काळकोट घालून वकील व्हायला आणि फडाफडा बोलायला आवडेल. अहो, पण वकील व्हायला प्रॅक्टिस नको का करायला? पण ही बोलू दे त्यांना. अहो, आजी माझ्याशी गप्पा मारते, सापशिडी, फुल्ली गोळा, पत्ते बित्ते खेळत होते. लगेच आई म्हणते, त्यापेक्षा तिचा अभ्यास घ्या अभ्यास, परीक्षेत मार्क तरी मिळतील. अहो, पण मला खूप जास्त मार्क मिळवून खूप मोठी ऑफिसर.
व्हायचं नाहीये आणि माझ्या मुलांशी असं वागायचंही नाहीये. कधी कधी मी बाबांना चहा करून देते. बाबांना माझा चहा खूप आवडतो. बाबा मग माझे लाड करतात, स्वयंपाक करायला शिक असं म्हणतात. पण आई, तुम्ही बरोबर ओळखलं. स्वयंपाकापेक्षा अभ्यास कर, खूप शिकून कोणीतरी हो. नेहमीच तिचं रेकॉर्ड. पण शिकायचं आणि रोज ऑफिसला जायचं आणि आपल्या मुलांना घरी एकटं ठेवायचं. मला नको ते शिकणं आणि ऑफिसर होणं. धन्यवाद.